नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज 10 मे 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील काही बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे देवनी, आवक आहे या ठिकाणी कमी झालेली आहे 10 क्विंटल, कमीत कमी दर 10,700 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,900 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,095 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे 810 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,505 रुपये, कमीत कमी दर 10,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,895 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती लातूर, आवक आहे 1782 क्विंटलची, कमीत कमी दर 9,900 रुपये, जास्तीत जास्त दर 11,611 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे 1250 क्विंटल, कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ, आवक आहे 170 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,585 रुपये, कमीत कमी दर आहे 10,300 आणि सर्वसाधारण दर 10,942 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली, आवक आहे मित्रांनो 115 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,300 रुपये, कमीत कमी दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,150 रुपये. त्यानंतर नागपूर, आवक आहे 650 क्विंटल, जास्तीत जास्त दर 11,450 रुपये, कमीत कमी दर आहे 9,000 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,840 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमळनेर, आवक आहे 20 क्विंटलची, कमीत कमी दर 9,700 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, आवक आहे 70 क्विंटल, जास्तीत जास्त दर 11,200 रुपये, कमीत कमी दर आहे 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुर्तिजापूर जिल्हा अकोला, आवक आहे 650 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,280 रुपये, कमीत कमी दर आहे 9,555 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,615 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दिग्रस, आवक आहे 50 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये, कमीत कमी दर 10,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,850 रुपये. त्यानंतर मेकर, आवक आहे 350 क्विंटल, जास्तीत जास्त दर 11,055 रुपये, कमीत कमी दर 9,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजनी, आवक आहे 40 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,100 रुपये, कमीत कमी दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,550 रुपये. त्यानंतर नांदुरा, आवक आहे 250 क्विंटल, जास्तीत जास्त दर 11,605 रुपये, कमीत कमी दर आहे 9500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,605 रुपये. त्यानंतर नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक आहे 85 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10,905 रुपये, कमीत कमी दर आहे 9615 आणि सर्वसाधारण दर 10,385 रुपये. त्यानंतर दुधनी, आवक आहे 420 क्विंटल, कमीत कमी दर 10,550 रुपये, कमीत कमी दर आहे, जास्तीत जास्त दर 11,600 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,075 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अहमदपूर, आवक आहे 180 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,200 आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर, आवक आहे 165 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,140 रुपये, कमीत कमी दर 10,250 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर माजलगाव, तुरीचा वाण पांढरा, आवक आहे 125 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,280 रुपये, कमीत कमी दर आहे 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,900 रुपये. त्यानंतर औराद शहाजानी, तुरीचा वाण पांढरा, आवक आहे 93 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,300 रुपये, कमीत कमी दर 10,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाथरी, आवक आहे 20 क्विंटल, तुरीचा वाण पांढरा, कमीत कमी दर 9,411 रुपये, जास्तीत जास्त दर 10,485 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिनांक 11 मे दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असत जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.